दिवाळीची साफसफाई तर झाली, पण तुमच्या पोर्टफोलिओचं काय? जसं आपण लक्ष्मीच्या स्वागतासाठी घर स्वच्छ करतो, तसंच आपल्या गुंतवणुकीतील लक्ष्मी वाढावी यासाठी पोर्टफोलिओ स्वच्छ करायला नको का? चला तर मग तुमच्या पोर्टफोलिओ मधला कचरा बाहेर काढूया. कसा सांगते, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पोर्टफोलिओ मधला कचरा बाहेर काढायचा म्हणजे असं की ज्या स्टॉक किंवा फंडचा परफॉर्मन्स चांगला नाही, ज्यामुळे तुमचा प्रॉफिट कमी होत आहे, एक्सपेन्स रेशो जास्त आहे, असे सर्व फंड्स आणि स्टॉक्स ओळखून ते पोर्टफोलिओच्या बाहेर काढा. जसं आपण घरात वस्तूंची जागा बदलून घराला नवीन लुक देतो, तसंच तुमच्या गुंतवणुकीतील अलोकेशन बदलून तुमचा पैसा योग्य जागेवर गुंतवा. तुमच्या गोलनुसार शेअर्स आणि सुरक्षित गुंतवणुकीत योग्य समतोल आहे का? तुमच्याकडे एकसारखे खूप म्युच्युअल फंड्स आहेत का ते तपासा आणि ओव्हरलॅप असेल तर ते कमी करून पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करा. या दिवाळीत तुमच्या अस्ताव्यस्त पोर्टफोलिओला व्यवस्थित करून त्याला एक नवीन रूप द्या. तुम्हाला हा मुद्दा पटला असेल तर कमेंटमध्ये क्लीन असं लिहा.